जय भीम, जय संविधान. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी खूप मोठा गौप्यस्फोट केला. बाळासाहेब आंबेडकरांचं असं म्हणणं आहे की मराठ्या परभणीतील तरुण भीमसैनिकाचा मृत्यू झाला. हे कितपत योग्य आहे किंवा बाळासाहेबांनी क्लिअर नाही केलेलं आहे, कारण का त्यांचं असं म्हणणं आहे का जे काही व्हिडिओ फुटेज आहे ते क्लिअर आहे, पण तरीही आणखी मी अधिकाऱ्याशी चर्चा केल्यानंतरच मी या गोष्टीचा खुलासा करेन. यावर काही कच्च्या कानाचे लोक म्हणतात की बाळासाहेब आंबेडकर हे बौद्ध आणि मराठा समाजामध्ये एक तेढ निर्माण करण्याचं काम करत आहे किंवा मग असं काही नाही. उलट जे लोक आता बाळासाहेब आंबेडकरांना ह्या प्रकारच्या होत आहे ना, तर त्यांच्यासाठी सांगते की मराठ्यांना सपोर्ट करणारे म्हटलं तर बाळासाहेब आंबेडकरांची जेवढी व्हॅल्यू आहे ना तेवढी कमेंट करणारवाल्यांची नाही आहे. तर माझी आपल्याला एकच विनंती आहे का बाळासाहेब आंबेडकर हे आहे ना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर घटनेचे शिल्पकार यांचे ते वैचारिक वारसदार आहे आणि त्यांनी त्यांचा एक एक शब्द त्यामागे काहीतरी तथ्य राहत. तर आपल्याला जर त्या गोष्टी आल्या तर पहिले शहानिशा करायला हवं ना की आगीत तेल टाकायला. चुकीचा विचार करताना कुठल्याही गोष्टीचा. पण बाळासाहेब आंबेडकरांनी एवढी मोठी गोष्ट ज्या अर्थी कॅमेऱ्यासमोर म्हटलेलं आहे याच्यामागे काहीतरी कारण असेल. असं नाही म्हटलेलं आहे का पूर्ण समाज बाळासाहेब आंबेडकरांनी हे म्हटलेलं आहे की दोन मराठ्याच्या वादामध्ये एका परभणीतील तरुणाचा जीव गेला. त्यामध्ये थोडे बाळासाहेब आंबेडकर हसले, पण याचा अर्थ असं नाही होत का ते हसले म्हणजे हे करत आहे. जे लोक कमेंट करत आहे बाळासाहेबाच्या विरोधात त्यांना हे समजायला पाहिजे का ज्या तरुणाविषयी बाळासाहेब आंबेडकर हे म्हणत आहे त्या तरुणाच्या अंत्यविधीमध्ये सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत बाळासाहेब आंबेडकर त्यांच्यासोबत होते. ढोंग जर करायचं म्हटलं तर ढोंग आहे ना फक्त बोलण्यापुरतं राहत असते, कृतीतून नाही. पण बाळासाहेब आंबेडकर पूर्णपणे समर्पित आहे समाजासाठी आणि देशासाठी पण नाही समजू शकणार. पण बाळासाहेबांनी ह्या पण गोष्टीची तेवढी जबाबदारी घेतली. जरी फोटो व्हिडिओ जरी जेवढे क्लिअर आहे तरी मी जोपर्यंत मी अधिकाऱ्यासोबत बोलून गोष्ट क्लिअर नाही करत तोपर्यंत या गोष्टीचं स्पष्टीकरण देत नाही, हे बाळासाहेब आंबेडकरांनी स्पष्ट म्हटलेलं आहे. बाबासाहेबांविषयी आणि आंबेडकरी समाजाविषयी तेवढेच प्रामाणिक आहे जेवढे बाबासाहेब आंबेडकर होते. सोमनाथ सूर्यवंशी दादाला भावपूर्ण श्रद्धांजली.
श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर हे घटनास्थळी होते म्हणून समाज हे खूप सही नाही तर खूप भयंकर परिस्थिती घडली असती. बाळासाहेब आंबेडकरांनी एक वडीलधारी म्हणून सक्षमपणे जबाबदारी पार पाडली. अशा त्यांना घेऊन चालणाऱ्या बाळासाहेब आंबेडकरांविषयी एवढ्या चुकीची कमेंट करता हे खरंच खूप चुकीचं आहे. सोमनाथ दादाला अपूर्ण श्रद्धांजली. जय भीम, जय संविधान.